श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण सहावे, पुण्यनगरीतील मधुरा भक्ती. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. गोंदवल्यात खूपच आनंद येत होता. आता गोंदवले सोडून कुठे जाण्याचीच इच्छा होत नव्हती. परंतु देह हा प्रारब्धाच्या अधीन असल्यामुळे तेथे आपले काही चालत नाही. पुन्हा एके दिवशी पूजनीयांना म्हणाले, एवढ्या शिक्षणाने काही भागणार नाही, अजून शिक्षण होऊ दे. आता श्रींना सोडून लांबच्या गावी जावेसे वाटत नाही असे मी पूजनीय अण्णांना लाडात येऊन सांगितले. तेव्हा त्यांनी ते मान्य केले. त्यावर ते म्हणाले, येथून पुणे जवळच आहे, तेथे राहा. त्याप्रमाणे पुण्याच्या जोगेश्वरी बोळातल्या बुधवार पेठेमध्ये वेदमूर्ती किंजवडेकर शास्त्री यांच्या वेदपाठशाळेत आमची रवानगी करण्यात आली. श्रींच्या दिव्यचरणाने पावन झालेली पुण्यनगरी. पुणे येथे आमचे आगमन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झाले. या नगरीत आमचा मुक्काम एक वर्ष होता. येथील मुक्कामामध्ये श्रींचे दिव्य अनुभव नेहमी येत राहिले. गोंदवल्याहून येताना श्रींची जुनी तसबीर आणली होती. तिच्याकडे जर आपण निरखून पाहिले तर श्री आपल्याकडे अत्यंत प्रेमाने पाहतात असे अगदी स्पष्ट दिसते. ते चित्र नसून प्रत्यक्ष श्रींची स्वारी बसल्याचे मनाला जाणवल्या वाचून राहत नाही. परमार्थामध्ये एक महान सिद्धांत आहे, तो म्हणजे जैसे को तैसा. म्हणजे आपण सद्गुरूंची ज्या भावनेने भक्ती करतो अगदी त्याप्रमाणे सद्गुरूंकडून आपल्याला प्रतिक्रियेमधून प्रतिसाद मिळतो. आपण जर त्यांना प्रत्यक्ष भगवंत समजून उपासना केली तर आपल्याला तसे निश्चितच फळ मिळेल, यात शंका नाही. येथे वेदपाठशाळेत आल्यानंतर श्रींची तसबीर तेथे अगदी समोर लावण्यात आली. वेदपाठशाळेतल्या मुलांनाही श्रींच्याबद्दल प्रेम होते, परंतु श्रींना पूर्णपणे वाहून घेणारे कोणी नव्हते. येथील पाठशाळेतील आणि धारवाडच्या पाठशाळेतील आचारविचारामध्ये जमीन आसमानाचे अंतर होते. येथील विद्यार्थ्यांच्या शेंड्या म्हणजे हात फिरवला की केसांमध्ये सपाट होत. सत्यनारायणाच्या पूजेला जाताना हे विद्यार्थी धोतर, अंगरखा आणि डोक्याला टोपी, भ्रूमध्यावर अष्टगंधाचा टिळा अशा गुरुजी वेशामध्ये असत. त्या त्या परिस्थितीप्रमाणे ही मंडळी वागत असत. या विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छता आणि विद्वत्ता भरपूर होती.
या विद्यार्थ्यांचे वेदपाठांतर चांगले होते. असो. येथील वेदमूर्ती श्री हर्डीकर गुरुजी आम्हाला संथा देत असत. कर्नाटक आणि महाराष्ट्र यामध्ये वेदमंत्र म्हणण्याच्या चालीत थोडासा फरक जाणवतो. येथील गुरुजींनी धारवाडला झालेल्या अध्ययनाच्या पुन्हा आवृत्त्या करून घेतल्या. नंतर पुढच्या अध्ययनास सुरुवात केली. आता पंचसूक्त, पवमान सूक्तास सुरुवात झालेली होती. श्रींच्या कृपेने अवघ्या साडेतीन महिन्यात पवमान कंठस्थ झाले. त्यानंतर नांदी श्राद्ध, पुण्याह वाचन, ऋग्वेदी संहितेतील काही वर्गाचे अध्ययन झाले. येथे पाठशाळेत असताना मी वारावर जेवणास जात असे. म्हणजे जेवणाचे साती वार वेगवेगळ्या ठिकाणी वाटलेले होते. असो. आता आपण मुख्य विषयाकडे वळूया. पाठशाळेत असताना गुरुजींकडून संथा जास्तीत जास्त एक तास मिळत असे. त्यानंतर आम्हाला विशेष बंधन नसे. एक दोन तास झालेल्या अध्ययनाच्या पाठांतराच्या प्रक्रिया करून आम्ही मोकळे होत असू. त्यानंतर श्रींचे चरित्र, प्रवचने, अधूनमधून दासबोध वाचन आणि रोज नियमाने तेरा हजार जपसंख्या. एखाद्या वेळेस खुण्या मुरलीधराचे मंदिरात कीर्तन ऐकण्यास जात असे. पाठशाळेपासून थोड्या अंतरावर पुण्याचाच भाग असलेली तुळशीबाग जवळच होती. तेथे श्रीराम प्रभूंचे मंदिर आहे. तेथील मूर्ती अत्यंत मोहक असून जागृत आहेत. तुळशीबागेत तुळशीच्या दहा माळांची एक हजार मण्यांची माळ तयार करून घेतली. ती श्रींच्या चरणांना लावून त्यावर आता रोज नियमाने जप चालू असे. एक एकदा असाच पाठशाळेत मी जपाला बसलो होतो. बाकीची मंडळी बाहेर गेली होती. नामस्मरण अगदी छान चालू होते. जप करता करता सहज मनात विचार आला की आपल्या सद्गुरूंची प्रशंसा जेथे कीर्तनात होत राहील अशाच कीर्तनकाराचे कीर्तन ऐकायचे. कारण अधूनमधून मी सायंकाळी खुन्या मुरलीधराचे मंदिरात कीर्तनास जात असे. परंतु तेथे श्रींच्याबद्दल काही कानावर पडले नाही म्हणून जरा मन उदास होते. जप झाल्यावर माझी पावले कीर्तनाकडे वळली. मनात अगदी पक्का विचार केला, आज जर येथे कीर्तनात श्रींचा जर विषय निघाला नाही तर पुन्हा तेथे जायचे नाही असे ठरले. तर काय, त्या दिवशी एक चमत्कारच झाला. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी मी पोहोचलो तर एकदम कानावर गर्जना ऐकू आली, श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
हे ऐकून माझ्या अंगावर शहारे आले आणि डोळ्यातून झरझर पाणी येऊ लागले. कीर्तनासाठी खूप मंडळी आली होती. मंदिर अगदी खचाखच भरले होते. जय जयकाराची गर्जना झाल्यावर त्यांनी श्रींचेच आख्यान लावले होते. मी दशेंद्रिय एकवटून ऐकू लागलो. हर हरदासबुवा फार विनोदी होते. सगळीकडे अगदी खसखस पिकत होती. श्रींना सद्गुरू शोधासाठी किती फिरावे लागले, समर्थ तुकामाईंनी किती खडतर परीक्षा घेतल्या याचे वर्णन बुवांनी फारच सुंदर केले. शेवटी हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा हे कीर्तन आटोपल्याचा संकेत ऐकून अतिआनंदाने आमची स्वारी पाठशाळेत परतली. पाठशाळेत आम्ही फक्त विद्यार्थीच राहत होतो. अध्यापक येथे राहत नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या तब्येती बाळसेदार होत्या. काही पठ्ठे रात्री सिनेमागृहांना भेट देण्यास जात असत, परंतु ही मंडळी आपल्या अभ्यासात तरबेज असल्यामुळे त्यांच्याबद्दल कोणी ब्र काढीत नसत. माझी धार्मिक वृत्ती पाहून माझ्यासमोर अचकट विचकट गोष्टी कधी काढत नसत. ही मंडळी फार धोरणाने वागत. अध्यापकही फार समजदार होते. तेही या विद्यार्थ्यांशी धोरणाने वागत असत. गुरुपौर्णिमेला वैदिक गुरुजींचा यथाशक्ती मानसन्मान करण्यात येत असे. असो, आजचे कीर्तन ऐकून मनाला फार बरे वाटले. श्रींची लीला अगाध आहे. त्या रात्री एक सुंदर स्वप्न पडले. मी स्वप्नामध्ये जपाला बसलो होतो. एवढ्यात श्रींची स्वारी समोर प्रगट झाली आणि म्हणाली, काय रे, आता कीर्तन मनासारखे झाले ना? चल, आज आपण श्रीराम मंदिरात कीर्तनाला जाऊ. असे म्हणून त्यांनी मला खांद्यावर बसवले. त्यावेळी श्रींची स्वारी म्हणाली, मला घट्ट धरून ठेव, आता आपण आकाशमार्गाने जाऊ. असे म्हणून आम्ही पाठशाळेच्या बाहेर आलो. श्री एका शेजारच्या इमारतीच्या छतावर घेऊन आले आणि तेथून जय जय रघुवीर समर्थ असे मोठ्याने म्हणून उड्डाण केले. आकाशमार्गाने जाताना मला खूप आनंद येत होता. उंचावरून खालची घरे, वृक्ष, पाण्याचे तलाव, डोंगर, नद्या, समुद्र सर्व पाहत असताना मनाला फार आनंद येत होता. थोड्याच वेळात आमचे स्वारीचे पुष्पक एका हिरवळीवर उतरले. खांद्यावरचा प्रवासी खाली हिरवळीवर उतरला. माझ्याकडे पाहून श्री म्हणाले, समोर पाहिलेस काय आहे? म्हणून मी समोर नजर टाकली तर तेथे मोठे श्रीराम प्रभूंचे मंदिर होते. मंदिरात गेल्याबरोबर श्रींनी श्रीराम प्रभूंना शिरसाष्टांग नमस्कार घातला. त्यांचे पाहून मीही घातला. त्यानंतर समोर श्रीरामाकडे पाहिले तर तेथे श्रीराम नाहीसे होऊन त्यांच्या जागेवर माझे प्राणनाथ उभे. श्रींनी तेथे संपूर्ण अगदी कीर्तनकार बुवांचा पोशाख केला होता.
मला त्यांनी खाली बसण्याचा संकेत केला. त्याप्रमाणे मी खाली बसलो. एवढ्यात बरीच मंडळी कीर्तन ऐक ऐकण्यासाठी आली आणि क्षणभरातच तो विशाल सभामंडप भाविकांनी अगदी भरून गेला. नंतर आमच्या श्रीबुवांनी कीर्तनास सुरुवात केली. आज प्रत्यक्ष आपले सद्गुरुनाथ महाराजांची स्वारी कीर्तनास उभी राहिलेली पाहून मला खूप आनंद झाला आणि श्रींनी कीर्तनास सुरुवात केली. श्रींनी छत्रसिंहासनी अयोध्येचा राजा हा अभंग म्हणण्यास सुरुवात केली. नंतर श्रीराम प्रभूंच्या नामाचे महात्म्य सांगण्यास सुरुवात केली. एवढ्यात त्या गर्दीतून आठ दहा फूट उंचीचे बलाढ्य हनुमान हातात गदा घेऊन आले. त्यांनी गदा तेथे खाली ठेवली आणि हातात चिपळ्या घेऊन नाचू लागले. याबरोबर श्रींनी आपली कफनी काढून कमरेला बांधली आणि तेही तल्लीन होऊन मारुती समवेत नाचू लागले. तेव्हा श्रींचे आणि मारुतीचे ते दिव्य रूप पाहून मी त्यांना एकदम दंडवत केला आणि मला इकडे जाग आली. तेव्हा खरोखरच माझे शरीर साष्टांग नमस्काराच्या मुद्रेतच श्रींच्या तसबिरीसमोर पडले होते. माझे अंथ अंथरूण तेथून चार पाच फूट लांब होते. अशा स्वप्नातून मला नेहमी श्रींचे दर्शन होऊन मला नेहमी प्रसन्नता वाटत असे. दोन. पाठशाळेत असताना साध्वी आगाशेताई यांच्याकडे सुरुवातीला दर सोमवारी काही दिवस जेवायला जात असे. या ताई श्रींचे भक्त भागवत कुर कुर्तकोटी स्वामींच्या शिष्या होत्या. यांचेकडे भागवतांची उभी असलेली एक तसबीर होती आणि एक श्रींची सुंदर तसबीर होती. श्रींची तसबीर स्वामींच्या तसबीरीच्या वर लावलेली असे. ताईकडे आलो की प्रथम श्रींना आणि स्वामींना मिळून एक साष्टांग नमस्कार करीत असे. माझ्या मनात नेहमी यायचे की आपल्या श्रींची मोठी तसबीर पाहिजे आणि भागवत स्वामींची छोटी हवी. एकदा यांचेकडे ठरल्याप्रमाणे दुपारी उदर यज्ञकर्म करण्यास पोहोचलो. त्या दिवशी ताईंची प्रकृती बरी नव्हती म्हणून त्या थोड्या कलंडल्या होत्या. नेहमीप्रमाणे श्रींना साष्टांग नमस्कार घातला तर नेहमीप्रमाणेच मनात विचार आला, येथे सद्गुरूंची मोठी तसबीर पाहिजे आणि त्यांचे शिष्य भागवत स्वामींची छोटी हवी. परंतु येथे उलटे होते. श्रींच्या तसबीरेकडे पाहून मी म्हणालो, महाराज, आपण अंतर्ज्ञानी आहात. माझ्या हृदयातील कालवा कालव आपण जाणता. एवढ्यात भागवत स्वामींच्या तसबीरीमध्ये श्रींची स्वारी हातात माळ घेऊन कौपिनधारी वेशात उभी ठाकली.
मी लगेच त्यांचेसमोर दंडवत पडलो आणि हात जोडून समोर उभा राहिलो. तेव्हा माझ्याकडे प्रेमाने पाहून श्री म्हणाले, बाळ, मी जसा तुझा सद्गुरू आहे त्याप्रमाणे त्या ताईंचे सद्गुरू भागवत स्वामी आहेत. मी त्यांचा आजही गुरु आहे. भक्तिशास्त्राप्रमाणे त्या ताईंनी अगदी योग्य केले आहे, कारण ज्या सद्गुरूकडून सद्गुरूंकडून अनुग्रह मिळतो त्या सद्गुरूंनाच प्राधान्य देणे जरुरीचे आहे. आपल्या सद्गुरूमध्ये आपली संपूर्ण संप्रदाय परंपरा दिसली पाहिजे, तरच तो खरा शिष्य. माझ्या ब्रह्मानंदाने माझ्यामध्ये सर्व काही पाहिले आणि प्रल्हादाने रामानंदामध्ये सर्व पाहिले, म्हणूनच ते सिद्ध झाले. एवढे बोलून स्वारी अदृश्य झाली. नंतर मी ताईंकडे वळलो तर त्यांना जरा झोप लागली होती. आता उठवावे की नको या भ्रमामध्ये मी बसून राहिलो. पंधरा वीस मिनिटांनी एक ताई आल्या. त्या म्हणाल्या, दोन तीन दिवसांपासून त्यांना ताप येतो आहे, मी जेवायला वाढते. त्याप्रमाणे त्यांनी मला थालीपीठ, दही आणि आंब्याचे लोणचे जेवायला वाढले. आज प्रसाद ग्रहण करताना विशेष काहीतरी वेगळे वाटत होते. थालीपीठ छोटेसेच होते, परंतु खाता खाता ते संपत नव्हते. आज पावे तो असे थालीपीठ खाल्लेले आठवत नाही. वाढणाऱ्या ताई म्हणाल्या, आता मी येते, म्हणून त्या निघून गेल्या आणि आमच्या आजारी ताई उठल्या. उठता उठता ताईंनी त्या ताईंना जाताना पाठमोऱ्या पाहिल्या आणि मला विचारले, त्या बाई कोण आल्या होत्या? मी त्यांना सांगितले, मी आपल्याजवळ पंधरा वीस मिनिटे बसून होतो, आपल्याला झोप लागली होती, आपल्याला उठवू की नको या भ्रमामध्ये मी बसून होतो. एवढ्यात त्या आल्या आणि म्हणाल्या, त्यांना दोन तीन दिवसांपासून ताप आहे, मी जेवायला वाढते. म्हणून त्यांनी मला थालीपीठ, दही, आंब्याचे लोणचे जेवायला वाढले. हे ऐकून त्यांना मोठा चमत्कार वाटला आणि त्या रडू लागल्या आणि पुढे म्हणाल्या, मला काल काळजी लागली होती, श्रीरामला तापामध्ये जेवायला स्वयंपाक करून कशी वाढू? तेव्हा आज रात्री माझ्या स्वप्नात भागवत स्वामी आले आणि म्हणाले, त्याच्या जेवणाची सर्व व्यवस्था होईल, तुम्ही काळजी करू नका, होईल तेवढे नामस्मरण करत जा. वरील त्या जेवण वाढणाऱ्या बाईंची कथा ऐकून त्यांना अधिकच वाईट वाटून त्यांचे रडणे थांबेना. थोड्या वेळाने रडण्याचा आवेगावरून म्हणाल्या, त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी बाई नसून प्रत्यक्ष माझे सद्गुरुनाथच होते. याप्रमाणे जेवणाचा हा महाप्रसादाचा सोहळा उरकून मी आनंदाने पाठशाळेत आलो. रात्री झोपताना हे सर्व दृश्य डोळ्यासमोर येत होते. जेवताना ते थालीपीठ लवकर का संपत नव्हते आणि त्या थालीपीठाला अलौकिक स्वाद का येत होता व वगैरे सर्वच प्रश्नांची उत्तरे आपोआपच सुटली.
तीन. पंचसुक्त पवमानाचे पाठांतर झाले. मनात एकसारखा विचार येऊ लागला की आता आपण श्रींच्या समाधीसमोर सर्वप्रथम अभिषेक करू. येथील गुरुजी आम्हाला सरावासाठी म्हणून रुद्राभिषेक, गणपती सहस्रावर्तन इत्यादी कार्यक्रमास घेऊन जात. तेव्हा मनात एक नेहमी धास्ती वाटू लागली की पवमानासाठी गुरुजी कोठे घेऊन जातील काय? कारण मनात संकल्प होता की पवमानाचा पहिला अभिषेक गोंदवले सद्गुरुनाथांच्या समाधीवरच व्हायला हवा. एकदा रात्री झोपताना अभिषेकाचाच विचार करून झोपी गेलो. पहाटेच्या वेळी एक सुंदर स्वप्न पडले. नेहमीप्रमाणे सोहळे नेसून मी श्रींच्या समाधी मंदिरात गेलो. तेथे पूजनीय अण्णा गाडगीळ आणि श्री पेंडसे हे दोघेच होते. आत गेल्याबरोबर श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि उभा राहिलो. तेव्हा अण्णा म्हणाले, काय रे, पवमान आता तुझे पाठ झाले असेल ना? आज श्रींना तू पवमानाचा अभिषेक कर. असे बोलून ते निघून गेले. तेवढ्यात वेदमूर्ती जगन्नाथ गुरुजी पूजेचे साहित्य घेऊन आले. त्यानंतर यथाविधी संकल्प सोडून पंचामृत पंचोपचार पूजा करून श्री पेंडसे यांनी श्रींच्यावर अभिषेक पात्र लावले आणि माझ्याकडे पाहून अभिषेक चालू करण्याबद्दल संकेत केला. नंतर मी आनंदाने पवमान म्हणण्यास सुरुवात केली. पवमानाचे चार अध्याय पूर्ण होऊन पुढील सूक्त म्हणू लागलो. नंतर अस्य वामीय सूक्त चालू झाले. तेव्हा माझ्याबरोबर आणखीन काही मंडळी पवमान म्हणत असल्याचा मला आवाज येऊ लागला. तेव्हा मी इकडे तिकडे पाहू लागलो तर तेथेच गाभाऱ्याच्या बाहेर काही विप्रमंडळी आसनावर बसून मान वर खाली हलवीत स्वरयुक्त अति गोड आवाजात माझ्याबरोबर म्हणत होती. त्यांच्याबरोबर मलाही म्हणण्यास आनंद येत होता. आता अतो देवा म्हणण्यास सुरुवात झाली. नंतर देवस्यत्वा म्हणून मोठ्याने घंटी वाजवून शंखोदक श्रींच्यावर घालण्यात आले. नंतर सर्व पूजा झाल्यावर नैवेद्य, आरती, मंत्रपुष्पांजली झाली. आता सर्वांना तीर्थप्रसाद देण्यासाठी श्री जगन्नाथ भटजींनी हातात तीर्थाचे भांडे भांडे घेऊन सर्वांना तीर्थ दिले. एवढ्यात समाधीतून आवाज आला, आज मी स्वतः प्रसाद देणार. म्हणून आम्ही सर्व मंडळींनी श्रींच्या समाधीकडे पाहिले तर समाधीवर श्रींची स्वारी प्रत्यक्ष बसून हातात पेढ्यांची भरलेली मोठी थाळी घेतलेली आहे. श्रींना पाहताच मला गहिवरून आले. मी तत्क्षणी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. श्रींनी एका हाताने मला जवळ ओढले आणि माझ्या तोंडात एक पेढा घातला आणि मी आनंदाने खाऊ लागलो. पेढा खात असतानाच मला जाग आली.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे जाग आल्यानंतरसुद्धा तो तोंडातला पेढा मी खातच होतो. त्या पेढ्याची चव सांगणे हे ब्रह्मदेवालाही शक्य नाही. अशा प्रकारे श्रींनी पवमानाचा प्रथम अभिषेक करण्याचा संकल्प पूर्ण करवून घेतला. त्याच दिवशी वेदमूर्ती हर्डीकर गुरुजी म्हणाले, आपल्याला पवमान अभिषेकासाठी जावयाचे आहे. सत्यसंकल्पाचा दाता सद्गुरुनाथ. परमार्थात एक पाहिले, आपली जर नामदेवासारखी तळमळ असेल तर पांडुरंग आपली सेवा निश्चितच स्वीकारतो. भगवंताच्या दरबारात देर है मगर अंधेरा नहीं है. भगवंताचा किंवा सद्गुरूंचा अनुभव येत नाही म्हणून भक्ती सोडणे हे स्वार्थी भक्ताचे लक्षण आहे. परंतु अनुभव येवो अथवा न येवो, वाटेल ते हो, तरीसुद्धा जो भक्त आपल्या सद्गुरूंच्या भक्तीपासून ढळत नाही तो खरा अनन्य भक्त. भक्ती करताना आपल्या देवाचे अथवा आपल्या सद्गुरूंचे सामर्थ्य किती आहे हे कधीही पाहू नये, अन्यथा आपण परमार्थापासून वंचित राहू. जो आपल्या सद्गुरूंना इतर सद्गुरूंपेक्षा कमी लेखतो तो शिष्य जन्ममरणाच्या फेऱ्यातून कधीच मुक्त होत नाही. नुसते खूप नामस्मरण करून चालत नाही, तर ज्या सद्गुरूंच्या मुखातून आपल्याला नाम मिळाले आहे त्यांच्याप्रती अनन्य भक्ती असणे जरुरीचे आहे, तरच आपले जीवनाचे सार्थक आहे. ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्रीचे मन आपल्या पतीपेक्षा कितीही दुसरा सुंदर पुरुष असला तरी तिचे मन आपल्या पतीपासून चळत नाही, त्याचप्रमाणे खऱ्या सत्शिष्याचे मन आपल्या सद्गुरूंपासून चळत नाही. अशा शिष्यालाच सद्गुरूंचे दिव्य प्रेम मिळत असते. सद्गुरू भक्ती म्हणजे बाजारातला भाजीपाला नव्हे. आपले संपूर्ण जीवन त्यांना अर्पण करावे, मग तेथे मी माझे काहीच राहू देऊ नये. या सर्व गोष्टी ज्यांना खरा शुद्ध परमार्थ हवा आहे त्यांच्यासाठी आहे. इतरांनी काय करावे हे त्यांनी स्वतःच ठरवावे आणि त्याप्रमाणे त्रिविध तापांची सुखदुःखे भोगावीत. आपला देह काळ केव्हा हिरावून घेईल याची वेळ निश्चित नाही, म्हणून लवकरात लवकर आपल्या जीवनाचे कल्याण करून घ्यावे. चार. पाठशाळेत असताना पहाटे अंथरुणातच बसून सद्गुरुनाथांची मानसपूजा करीत असे. पहाटे तीन साडेतीनला अगदी एकांत असतो, तेव्हा मानसपूजा करताना खूप समाधान वाटे. मानसपूजा करून पुन्हा अर्धा पाऊण तास झोपत असे. मानसपूजा म्हणजे मनानेच आपल्या कल्पनेप्रमाणे आपल्या सद्गुरुदेवांना तसेच भगवंताला उपचार अर्पण करणे. प्रत्येकाची मनोभावना वेगवेगळी असते. असो, एके दिवशी पहाटे मानसपूजेला बसलो असताना एक महान आश्चर्याची गोष्ट घडली. नेहमीप्रमाणे मी श्रींना समोर सिंहासनावर बसवून त्यांचे चरण पुढे चौरंगावर ठेवले.
पूजा चालू असतानाच पाठशाळेत श्रींची लावलेली तसबीर एकाएकी खाली पडली आणि माझे डोळे एकदम उघडले. तेव्हा श्री प्रत्यक्ष समोर सिंहासनावर बसलेले दिसले आणि म्हणाले, बाळ, त्या पडलेल्या काचा आवरून घे, कोणाच्या पायाला लागतील. असे म्हणून तेथेच अदृश्य झाले. तसबिरीच्या आवाजाने काही मुलांनी केवळ आपली अंगाची कुशी बदलली, म्हणजे या कुशीवरून त्या कुशीवर झाले. नंतर पुन्हा त्या सर्वांचा घोरण्याचा आवाज सुरू झाला. सर्व काचांचे तुकडे गोळा करून बाहेर टाकून आलो. हात धुतले. नंतर श्रींची तसबीर एका पाटावर ठेवून अंथरुणावर येऊन बसलो. तेवढ्यात श्रींची स्वारी प्रत्यक्ष समोर प्रगट झाली आणि श्री म्हणाले, बाळ, आता डोळे मिटून पुन्हा पूजेला सुरुवात कर. प्रथम मी श्रींना म्हणालो, जरा थोडे क्षणभर थांबा. असे म्हणून त्यांना मी साष्टांग नमस्कार घातला आणि पुन्हा डोळे मिटून पूजा करू लागलो. जेव्हा नैवेद्य अर्पण करण्याची वेळ आली तेव्हा श्री म्हणाले, आज मी बाजरीची भाकरी आणि तिखट आमटी खाणार. लगेच मी श्रींच्या समोर आमटी भाकरी हजर केली. ते खाऊन फार प्रसन्न झाले. नंतर श्रींना गोविंदविडा दिला. तो श्रींनी तोंडात ठेवला आणि मी त्यांना साष्टांग नमस्कार केला आणि श्रींची स्वारी अदृश्य झाली. तर त्या दिवशी जेथे वारावर जेवायला गेलो त्या ठिकाणी नेमका मानसपूजेतलाच आमटी बाजरीची भाकरीचाच नैवेद्य होता. विशेष म्हणजे जेवढ्या आकाराची भाकरी केली होती अगदी तेवढ्याच आकाराची भाकरी भाकरी होती, ना जाड ना पातळ. अशी ती भाकरी पाहून आणि त्या तिखट आमटीकडे पाहून मला श्रींची पुन्हा ती सगुण मूर्ती डोळ्यासमोर येऊ लागली. त्यांचे ते पिंगट डोळे, तेजस्वी चेहरा आठवून जेवता जेवताच डोळे पाणावले. आज आपण इथेच थांबू. हरिओम तत्सत.